शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत असे कोणते तुरीचे टॉप 5 बियाणं आहे ज्याचे तुम्ही यावर्षी आपल्या शेतामध्ये लागवड करू शकता आणि जास्तीचं उत्पन्न तिथं मिळवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, शेवटपर्यंत पाहिला तरच तुम्हाला या व्हिडिओचा तिथं जास्तीत जास्त फायदा होणार आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मी तुम्हाला जास्तीत जास्त 5 ते 7 जे काही तुरीचे बियाणं आहेत तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, जे काही वाणं राहतं, जे काही बियाणं राहतं कोणत्याही पिकाचे, ज्यावेळेस तुम्ही खरेदी करता तर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की बाबा नेमकं आपली जमीन कोणत्या प्रकाराची आहे. आपली जमीन कोणत्या प्रकाराची आहे म्हणजे काय सांगण्याचा उद्देश काय आहे इथं, आपली जमीन एकतर हलकी आहे का, आपली जमीन भुरकाट आहे का, आपली जमीन जिरायती आहे का, आपण आपल्या जमिनीला पाणी देऊ शकत आहात का, आपल्या जमिनीचा पाण्याचा निचरा चांगला होतोय का, आपली जमीन काळाटीची आहे का, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला तिथं जे काही बियाण्याची वगैरे निवड करणं खूप गरजेचं असतं. सगळ्यात अगोदर नामांकित बियाणं आहे तर ते मी तुम्हाला सांगतो. आपल्या हलक्या जमिनीमध्ये सुद्धा हे बियाणं तिथं आलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि पुरेपूर काढणीचा कालावधीचा जर विचार केला तर 5.5 ते 6 महिन्यामध्ये आपल्याला हे बियाणं तिथं काढणीला आलेलं पाहायला मिळतंय. आणि ही पांढरी तूर आहे शेतकरी मित्रांनो. तर ते वाण आहे BDN 111. मित्रांनो, आपल्याला हे परभणी विद्यापीठानं विकसित केलेलं हे वाण तिथं पाहायला मिळतंय आणि एकंदरीत हे वाण आपल्याला हलक्या जमिनीमध्ये चांगलं उत्पन्न देऊन जाऊ शकतंय. 5.5 ते 6 महिन्यामध्ये हे वाण पूर्णपणे लागवडीपासून तर ते काढणीला आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय, BDN 111. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते अतिशय जबरदस्त आहे, सुप्रसिद्ध आहे. हे वाण सुद्धा आपल्याला भारी जमिनीमध्ये आलेलं पाहायला मिळतंय. भारी जमीन म्हणजे काळाटीची जमीन असणं गरजेचं आहे आणि या वाणाचे जे काही विचार केला तर आपल्याला लाल तूर असल्याचं हे वाण तिथं पाहायला मिळते. तर हे वाण आहे शेतकरी मित्रांनो PKV तारा. मित्रांनो, PKV 2 तारा या जे काही वाण आहे PKV तारा, तर तुम्ही या तुरीच्या वाणाची तिथं लागवड करू शकता. लाल तूर आहे आणि हे वाण आपल्याला 165 ते 170 दिवसामध्ये लागवडीपासून काढणीला आलेलं पाहायला मिळतंय. म्हणजे हे वाण सुद्धा इतर वाणांच्या तुलनेमध्ये लवकरात लवकर काढणीला येत आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दप्तरी 48 या वाणाची सुद्धा तुम्ही तुमच्या शेतामध्ये पेरणी करू शकता. दप्तरी 48 हे वाण सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न देऊन जात आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये आपण या वाणाची तिथं पेरणी करू शकतो, लागवड करू शकतो.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे BDN 716. हे वाणसुद्धा बदनापूर कृषी विद्यापीठानं विकसित केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, BDN 716 हे वाण आपल्याला लाल तूर असल्याचं तिथं पाहायला मिळतंय. 165 ते 170 दिवसामध्ये हे वाणसुद्धा तिथं पूर्णपणे काढणीला आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. BDN 716 हे वाणसुद्धा तुम्ही तो आपल्या शेतामध्ये तिथं लागवड करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे BDN 2013 41. हे आपल्याला भारी जमिनीमध्ये वाण आलेलं पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, या वाणाला कदाचित इतर वाणांच्या तुलनेत थोडाफार उशिरा येत आहे. कधी कधी शेतकरी मित्रांनो, हे वाण आपल्याला 170 ते 180 दिवसाच्या आसपास काढणीला पूर्णपणे आलेलं पाहायला मिळतंय. परंतु हे वाण जे आहे तर ते पांढरी तूर आहे. शेतकरी मित्रांनो, लाल तुरीचे बियाणं सेपरेट आहेत, पांढऱ्या तुरीचे बियाणं सेपरेट आहे. तुम्हाला जे वाण लावायचं आहे ते वाण तुम्ही तिथं लावू शकता. BDN 2013 41 हे वाण आपल्याला भारी जमिनीमध्ये, काळ्याटीच्या जमिनीमध्ये लावू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे GRG Bhima. शेतकरी मित्रांनो, GRG Bhima ह्या नावाचं जे तुरीचं वाण आहे तर हे वाणसुद्धा तुम्ही तुमच्या भारी जमिनीमध्ये लावू शकता आणि एकंदरीत 5 ते 6 महिन्यामध्ये पूर्णपणे हे वाण आपल्याला काढणीला आलेलं पाहायला मिळतंय. हे वाण जे आहे तर हे शेतकरी मित्रांनो आपल्याला लाल तूर तिथं असलेलं पाहायला मिळतंय. लाल तूर जर तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही GRG Bhima या वाणाची तिथं लागवड करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे वाण आहे तर ते म्हणजे फुले राजेश्वरी. मित्रांनो, हे वाणसुद्धा आपल्याला हलक्या जमिनीमध्ये, भुरकाट जमिनीमध्ये तिथं जास्तीचं उत्पन्न देऊन जाऊ शकतं. ह्या वाणाला सुद्धा आपल्याला 5.5 ते 6 महिने लागवडीपासून पूर्णपणे काढणीला आल्याचं तिथं पाहायला मिळतं. आणि शेतकरी मित्रांनो, या वाणाची सुद्धा आपल्याला तिथं लाल तूर असलेलं पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, सदर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या 5-6 वाणापैकी तुम्ही कोणतंही वाण तिथं लावू शकता. याच्या व्यतिरिक्त अंकुर सीड्स कंपनीचं चारू या नावाने सुद्धा एक तुरीचं बियाणं उपलब्ध आहे, तुम्ही त्या वाणाची सुद्धा तिथं लागवड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे, व्हिडिओ आवडला आहे का? व्हिडिओ आवडला असला तरच आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला कधीच विसरू नका. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.